चे सर्व कर्ज माफ करा आणि 55,000 प्रति हेक्टरी मदत करावी, पतित पावन संघटनेची मागणी. शिरूर. महाराष्ट्रातील आता जाता जाता पूर मान्सून आता जाता जाता पूर परिस्थितीने सर्वांचे नुकसान केले आहे. तर शेतकऱ्यांचा प्रश्न बिकट असल्याने शेतकऱ्यांचे सर्व प्रकारचे कृषी, ठिबक, अनेक प्रकारचे शेतीवर असणारे व न फिटता येणारे कर्ज माफ करण्यात यावे. न झालेल्या नुकसानीबद्दल व झालेल्या नुकसानीबद्दल प्रति हेक्टरी 55,000 रुपये द्यावे. तरी ते नुकसान न भरून येणार आहे. गेलेल्या वस्तू, जनावरे, स्थावर शेतीची वाहून गेलेली माती कुठून आणू शकणार आहात का? अनेक अशा समस्यांना विचार करूनच ही मदत मिळावी आणि ही मदत आम्ही मागणी करीत आहोत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना ही राईट ऑफ मिळण्याचा हक्क महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मिळवून द्यावा. शेतकऱ्यांसाठी आजवर कायद्यांचे चौकटीत तमाशे न दाखवता, तोडके मोडके न दाखवता मनापासून हे शेतकऱ्यांना तात्काळ द्यावे आणि सर्व शेतकऱ्यांना 10,000 रुपये देत आहोत, त्याऐवजी 25,000 रोख द्यावेत. त्यानंतर पंचनामा करावा, त्यानंतर जे काही होतील ते द्यावे, अशी आम्ही मागणी करीत आहोत. अशी मागणी महाराष्ट्र पतित पावन संघटना महाराष्ट्र खानदेश प्रांताने केलेली आहे.